नमस्कार, संध्याकाळच्या या बातमीपत्रामध्ये मी स्नेहिल शिवाजी. या बातमीपत्राची सुरुवात एका संतापजनक बातमीने आहे. अर्थातच ही बातमी वैष्णवी हगवणेची आहे आणि आता वैष्णवीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवू नका अशा शब्दात वैष्णवीच्या वडिलांनी आज विनंती केलेली आहे. माझी मुलगी गेली असं सांगताना वैष्णवीच्या वडिलांना अश्रू अनावर झालेले आहेत. कालच हगवणेंच्या वकिलानं वैष्णवीच्या चारित्र्यावर संशय घेत कोर्टात युक्तिवाद केला होता आणि त्यामुळेच वैष्णवीच्या वडिलांनी आज पत्रकार परिषद घेऊन हगवणेच्या आरोप फेटाळलेले आहेत आणि चारित्र्यावर शिंतोडे तिच्या उडवू नका अशी विनंती केलेली आहे.
लेकराचं हे नका करू, मला एवढंच सांगायचं या तुमच्या प्रसार माध्यमातून. माझी मुलगी तर गेलीच आहे, पण तिचा एवढा एवढं मेल्यानंतर तिच्यावरती असे वाईट वाईट शिंतोडे उडवू नका.
कुटुंबियांना ह्याबद्दल पूर्ण वेळोवेळी त्यांना आम्ही जाणीव करून दिलेली होती की तिच्या मोबाईलमध्ये आम्हाला आक्षेपार्ह गोष्टी सापडत आहेत, त्याच्यामुळेच तिचा आणि आमच्यामध्ये वाद होत होते. ह्याबद्दल त्यांना आम्ही जाणीव करून दिलेली होती. तिच्या आईवडिलांनी ते मोबाईल तिच्याकडनं काढून घेतलेले होते. त्या मोबाईलमधली जी काय चॅटिंग आहे ती आम्ही सुरक्षित ठिकाणी ठेवलेली आहे. योग्य वेळ आल्यानंतर आम्ही ती चॅटिंग कोर्टासमोर देणार आहोत.
माझी मुलगी तर गेलीच आहे, पण तिचा एवढा एवढं मेल्यानंतर तिच्यावरती असे वाईट वाईट शिंतोडे उडवू नका. तुम्हालाही मुलं असतील, मुली असतील नसतील, पण तुम्ही अशा एखाद्या लेकराचा लेकराचं हे नका करू. मला एवढंच सांगायचं या तुमच्या प्रसार माध्यमातून.
तर हगवणेंच्या वकिलानं वैष्णवीच्या चारित्र्यावर संशय घेतल्यामुळे रोहिणी खडसेंनी संताप व्यक्त केलाय. चार कानाखाली मारणं छळ नाही म्हणणाऱ्या वकिलाच्या चार कानशिलात लगावणाऱ्याचा सत्कार करेन अशी पोस्ट रोहिणी खडसेंनी केली आहे. तर काय आपल्या ट्विटमध्ये रोहिणी खडसेंनी म्हटलेलं आहे पाहूयात. चारित्र्यावर संशय घेणाऱ्या चा, संशय चार कानाखाली मारणं छळ नाही म्हणणाऱ्या वकिलाच्या चार कानशिलात लावणाऱ्याचा सत्कार करीन असं रोहिणी खडसे यांनी ट्विट केलं होतं. मात्र या पोस्टवर काही वेळातच बार काउन्सिलनं निषेध केल्यानंतर रोहिणी खडसेंनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे.
त्यांच्या केस संदर्भामध्ये काही वक्तव्य मी मीडियाच्या माध्यमातून बघितले की पतीने पत्नीच्या कानाखाली चार लगावल्यात तर तो हिंसाचार असू शकत नाही. ह्याच केल्या गेलेल्या वक्तव्याचा ग्रामीण भागातल्या पुरुष मंडळींनी जर गैरवापर केला तर माझ्या त्या ग्रामीण भागातल्या माता भगिनींना वाचवणार कोण? म्हणजे नम्रपणे विनंती आहे सगळ्या वकील बांधवांना की आपण ह्या वक्तव्याशी सहमत आहात का? आणि जर सहमत असाल तर मी सगळ्यांची माफी मागायला तयार आहे.
तर हगवणेच्या वकिलानं वैष्णवीच्या चारित्र्यावर केलेले आरोप वैष्णवीच्या वडिलांनी फेटाळून लावले. हगवणेकडे पाच कोटींच्या गाड्या नाहीत, त्या आम्ही दिलेलीच गाडी वापरत असल्याचंही वैष्णवीच्या वडिलांनी म्हटलंय. तर शशांक हगवणेला दीड लाखांचा मोबाईल आम्हीच दिला असा दावा वैष्णवीचे वडील अनिल कसपटेंनी केला आहे.
यांचा असा आरोप आहे की माझा माझ्या मुलीचा मोबाईल मी काढून घेतला. जर मला मोबाईल काढून घ्यायचा असता, माझ्या मुलीला तर मी मोबाईल ऑलरेडी दिलेलाच आहे, पण माझ्या त्या आरोपीला सुद्धा मी मोबाईल एक दीड लाख रुपये, एक लाख बावन्न हजाराचा मोबाईल तो मी आत्ता एक दोन तीन महिन्यापूर्वी घेऊन दिलेला आहे. त्यांच्या मागणीनुसार मी मोबाईल दिलेला आहे. त्या मोबाईलची ही रिसिप्ट, क्रोमा शोरूमची रिसिप्ट, तुम्हाला झूम करून बघायचं असेल तर बघा, त्यांच्या मागणीनुसार दिलेलं आहे. आणि त्याचे जे ई एम I आहेत, मी आजही हप्ते भरतो, त्याचे ई एम I भरतोय.
तर वैष्णवी हगवणेच्या मैत्रिणीची आता पोलीस चौकशी करणार आहेत. वैष्णवी आणि तिच्या मैत्रिणीमध्ये संवाद झाला होता, त्याची ऑडिओ क्लिपही समोर आली होती आणि यावेळेस सासरकडून मारहाण झाल्याचं या मैत्रिणीला वैष्णवीनं सांगितलं होतं, नातेवाईकांकडे तक्रार केली होती, त्यांनाही आता पोलीस बोलावणार आहेत, त्यांची चौकशी करणार आहेत. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी आता ज्या मैत्रिणीकडे वैष्णवीनं आपलं दुःख मांडलं होतं, आपल्या चारित्र्यावर संशय घेऊन कशा पद्धतीनं शिवीगाळ होतीये, मारहाण होतीये हे सांगितलं होतं, त्या मैत्रिणीची आता चौकशी होणार आहे. वैष्णवीनं मैत्रिणीसोबत काय संवाद साधला होता पाहूयात.
मला म्हणते पिंकी ताई की म्हणे तुझ्या आता इकडे सगळीकडे तुझी बदनामी करते, तू केलंय जे नाही केलं ते सगळं सांगते म्हणले आत्तापर्यंत घरी. म्हणजे कुठे इकडे वाकडला म्हणे तुझ्या सगळ्या मैत्रिणींना सांगते की तू कसली आहे घाणेरडी, एखाद्याच्या घराचं वाटोळ करते, माझ्या म्हणजे शशांकसोबत पण कधी लॉयल नव्हतीस तू, असं तसं म्हणे, तू फालतू आहे, तू घाणेरडी आहे आणि घाण घाण शिव्या द्यायला लागली. पप्पांना काही पण बोलायला लागली, मम्मीला काही पण बोलायला लागली. नुसतं अगं लय गं काय सांगू तुला. मगाशी पप्पा आणि मम्मी बसले होते म्हणून मला काही बोलता आलं नाही नीट तुझ्याशी. दाजी बघत होते मला मारताना आणि त्यानंतर त्यांनी पण माझ्यावर हात उचलला आणि हे त्यांनाही खरं वाटलेलं आहे. त्यामुळे मी ठरवलं आहे की मी डिवोर्स देणार आहे त्या माणसाला. आणि मी सांगितले पप्पांना पण, पप्पा म्हणले आपण करू ह्याच्यावर विचार म्हणून आपण ते आल्यावर. माझा नवरा मला एवढं शॉक वाटतंय, एवढं आश्चर्य वाटतंय की माझा नवराच माझा कधी नाही झाला.
तर वळूया पुढील बातमीकडे. बावधन पोलिसांनी हगवणेच्या पाच गाड्या जप्त करून पोलीस स्टेशनला आणून लावलेल्या आहेत. आरोपी असलेल्या हगवणे आणि त्याच्या मुलानं तीन गाड्यांमधून प्रवास केला होता आणि या गाड्यांपैकी राजेंद्र हगवणे फरार असताना एक गाडी राजेंद्र हगवणेचा मुलगा सुशील हगवणे याच्या नावावर आहे, तर बाकीच्या दोन गाड्या वेगवेगळ्या नावानं आहेत. या पाच गाड्यांमध्ये एंडिव्हिओर, बलेनो, थार, फॉर्च्युनर आणि ॲक्टिवा या गाड्यांचा समावेश आहे. तर हगवणेच्या घरातून आणखीन काय काय वस्तू जप्त करण्यात आलेल्या आहेत पाहूया. काळ्या रंगाचा लोखंडी पार, पांढऱ्या रंगाचा प्लास्टिकचा पाईप, पांढऱ्या रंगाची टोयोटो फॉर्च्युनर गाडी, पळून जाण्यासाठी वापरलेलं वाहन, लग्नात हुंडा म्हणून दिलेलं चांदीचे दागिने आणि साड्या, आरोपींकडचे पिस्तूल, मोबाईल आणि पासपोर्ट. तर वैष्णवी हगवणे प्रकरणी शशांक हगवणे, लता हगवणे आणि करिश्मा हगवणे या तिघांना न्यायालयीन कोठडी मिळालेली आहे. या तिघांना चौदा दिवसांच्या न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे या तिघांच्या जामिनाचा मार्ग मोकळा झाला असून आजच त्यांना जामिनासाठी त्यांनी अर्ज देखील दाखल केलेला आहे. तर हगवणे कुटुंबाचे वकील विपुल दुशी घरगुती हिंसाचाराचं समर्थन करतात का असा सवाल अंजली दमानिया यांनी विचारलेला आहे. तसंच बार असोसिएशननं विपुल दुशी यांची सनद रद्द करावी अशी मागणीही अंजली दमानिया यांनी केलेली आहे.
डोमेस्टिक व्हायलन्सच्या विरुद्ध जे कायदे आले आहेत त्याची काही कारणं आहेत. शाब्दिक सुद्धा जर असं कोणी म्हणालं तर त्याला सुद्धा डोमेस्टिक व्हायलन्स म्हटलं जातं. आणि कानाखाली मारणं म्हणजे नवऱ्याने जर कानाखाली मारलं तर त्याला छळ म्हणायचा का? हे तुमचं आर्ग्युमेंट, कोर्टातलं आर्ग्युमेंट. मला तातडीने पहिलं सांगायचं आहे की पुणे बार असोसिएशननी यांचा सनद रद्द करण्यासाठी मूव्ह केलं पाहिजे. अशा वकिलांची सनद रद्द करायला पाहिजे.
तर वैष्णवी हगवणेला न्याय मिळालाच पाहिजे. मी वैष्णवीच्या आई वडिलांसोबत आहे आणि माझा न्याय व्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे असं गौतमी पाटीलनं म्हटलंय. वैष्णवीच्या आत्महत्या प्रकरणी गौतमी पाटीलनं प्रतिक्रिया दिलेली आहे. यावेळेस तिनं बैलासमोर डान्स केल्याचा व्हिडिओ खरा आहे असं देखील सांगितलेलं आहे.
आपण जर बघितलं तर आता जी परिस्थिती सुरू आहे, लोक हुंडाबळीसाठी मुलींची छळवणूक करतात, मारहाण करतात, अनेक मुलींचे जीवही यातमध्ये गेलेले आहेत. कसं सगळ्या गोष्टीकडे बघती vaishnavi hagwane प्रकरणावर?
जे झालं ते खरंच खूप दुर्दैवी होतं. मला आपल्या न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे. फक्त मी एकच सांगल की जो कोणी दोषी आहे, आरोपी आहे, जो कोणी असेल त्याला कडक शिक्षा व्हावी. बस माझ मी एवढंच सांगते, कारण एवढं सगळं झाल्यावर त्या माणसाला म्हणजे सोडणं हे मला चुकीचं वाटतं की त्याला शिक्षा झाली पाहिजे.
पण हे प्रकार राजरोसपणे सुरू आहेत, म्हणजे हुंडा घेणे, हुंडा देणे.
हे चुकीचं आहे. हुंडा घेणे पण आणि हुंडा देणे पण चुकीचं आहे. पोरगी आपलं सर्वस्व सोडून म्हणजे नवऱ्याच्या घरी जाते आणि त्यात आपण हुंडाही द्यायचा हे मला योग्य नाही वाटत.
तर वळूया पुढील बातमीकडे. jalinadar supekar यांना गृह विभागानंच दणका दिलेला आहे. नाशिक, संभाजीनगर आणि नागपूरचा कारागृह उपमहानिरीक्षक पदाचा कारभार त्यांचा काढून घेतलेला आहे. vaishnavi hagwane आत्महत्या प्रकरणात सुपेकर यांचं नाव चर्चेत आहे. सुपेकर हे सध्या पुणे कारागृहाच्या महानिरीक्षक पदावर कार्यरत आहेत.
त्या माहितीने रिपोर्टच आहेत तसे की पाच सहा दिवस तिला मारहाण करण्यात आलेली.
हा, आणि तसे रिपोर्टही आहेत की ज्यावेळेला एकदा आली होती दहा तारखेला, त्यावेळेला ती तशी आईपाशी बोललेली आहे की मला मारहाण होतीये, मला छळ होतोय.
हा,
पण तरी दुसऱ्या दिवशी त्याचा अं, काही ह्याच्यावरनं तिला सात वाजता फोन आला आणि तिला जावं लागलं.
सात वाजता तिला जावं लागलं.
तर आणखीन एक महत्त्वाची बातमी, लाडक्या बहिणींच्या हप्त्यासाठी सरकारनं आदिवासी विकास खात्याच्या निधीवर पुन्हा डल्ला मारलाय. लाडक्या बहिणींसाठी तीनशे पस्तीस कोटींचा निधी महिला आणि बालविकास खात्याकडे वळवण्यात आला. बहिणींच्या बँक खात्यामध्ये दरमहा पंधराशे रुपये जमा करताना सरकारची पुरती दमछाक होऊ लागल्यानं मागासवर्गीय आणि आदिवासींसाठी कल्याणकारी योजना आखणाऱ्या सामाजिक न्याय आणि आदिवासी विकास खात्याचा निधी वळवावा लागतोय.
त्यांनी आदिवासी विभागाचे पैसे वळवले, त्यांनी समाज कल्याण विभागाचे स्वतः संजय शिरसाट बोलले त्या संदर्भामध्ये पैसे वळवलेले आहेत. याचा अर्थ तुम्ही एकवीसशे रुपये देऊ शकणार नाही आहेत, तुम्ही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देणार नाहीत, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आदिवासी विभाग असो किंवा मग समाज कल्याण विभाग असो, याच्यामध्ये आदिवासी विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, नंतर मग S C S T O B C विद्यार्थी असतील, यांच्या सगळ्या स्कॉलरशिप आता ठप्प पडणार आहेत, त्यांना त्यांचे पैसे मिळत नाही आहेत. संजय गांधी निराधारचे पैसे लोकांना मिळत नाहीत. इतर सर्व योजना तुम्ही करू शकत नाही आहे आणि लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ शकत नाही आहे. त्यामुळे महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती ही डबघाईला या लोकांनी आणलेली आहे.
महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मागच्या वर्षी चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये आदिवासी विभागाला बत्तीसशे चाळीस कोटी रुपये वाढवून दिलेले आहे. त्यामुळे लाडकी बहीण ही योजना महत्वाकांक्षी योजना आहे आणि ती त्या योजनेची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी ही सर्व सामूहिक आणि सर्वांची जबाबदारी आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून विविध योजनेसाठी निधी मिळणार आहे. त्यामुळे हा जो अपप्रचार आहे कृपया करून थांबवावा अशी विनंती.
तर आदिवासी विभागाचा कुठलाही पैसा वळवलेला नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. लाडकींसाठी आदिवासींचा तिसऱ्यांदा निधी वळवल्याचा आरोप करण्यात येतोय आणि त्यावर अजित पवारांनी योग्य निर्णय घेतलाय. आदिवासींसाठी बजेटमध्ये योग्य तरतूद केल्याचंही फडणवीसांनी म्हटलेलं आहे.
लाडकी बहीण ही योजना वैयक्तिक लाभाची योजना आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीकरता जर तुम्ही निधी दिला तर तो अर्थसंकल्पाच्या नियमाप्रमाणे त्या आदिवासी विभागातच दाखवावा लागेल. जवळजवळ पावणे दोन पटीनं या विभागांचं बजेट वाढवलेलं आहे आणि त्या ठिकाणी तो दाखवलेला आहे. त्यामुळे ही अकाउंटिंगची पद्धत आहे. कुठलाही पैसा पळवलेला नाही, कुठलाही पैसा वळवलेला नाही. ज्यांना हे समजत नसेल त्यांनी माझ्याकडे यावं. अजितदादांनी योग्य काम केलेलं आहे हे मी या ठिकाणी सांगतो.
मंत्री संजय शिरसाट यांच्या मुलाचं संभाजीनगरमध्ये सदुसष्ट कोटींचं अलिशान हॉटेल असल्याचा आरोप राऊत यांनी केला. आणि एवढं अलिशान हॉटेल घेण्यासाठी शिरसाट यांच्याकडे पैसे आले कुठून? अमित शहांनी की शिंदेंनी पैसे दिले असा सवाल राऊत यांनी विचारलाय आणि यावर संजय शिरसाट यांनी उत्तर देत राऊत यांचे आरोप फेटाळून लावले आहेत.
एक मंत्र्यांचा मुलगा, त्याचा काही आगापिछा नाही. सदुसष्ट कोटी रुपयाला संभाजीनगरमधल्या प्राईम लोकेशनची प्रॉपर्टी विकत घेतली जाते या महाराष्ट्रामध्ये. एकनाथ शिंदेनी पैसे दिले की अमित शहानी दिले? प्रश्न असा आहे की हे पैसे आले कुठून? अचानक कुठून आले? जमिनीतून झाडं उगवली यांच्या संभाजीनगरला. आणि मंत्री कुठल्या खात्याचे? तर सामाजिक न्याय, सोशल जस्टिस. आमचा मुलगा सदुसष्ट कोटीला एक हॉटेल विकत घेऊ शकतो, हा या राज्यातला सोशल जस्टिस आहे.
तो ये ये जो प्रॉपर्टी है उसमें मेरा बेटा और चार पांच लोग मिलके इन्होंने ये प्रॉपर्टी लेने की कोशिश की. पहला जो पड़ाव जो रहता है वो पैसे डिपॉजिट करने का रहता है, जो कुछ दो टक्के पांच टक्के रकम रहती है. उसके बाद बोली होने के बाद जब मिलता है, अगर उनको मिला है तो पच्चीस टक्के रकम ये तीस दिनों में भरने के लिए जानबूझ के बदनाम कैसा किया जाएगा. मैंने बहुत बड़ा भ्रष्टाचार निकाला है और इनको अमित शाह साहब ने पैसे दिए या एकनाथ शिंदे साहब ने पैसे दिए. ये जो बकवास वाली बातें करते हैं इसकी कोई मायने नहीं है, ना इसका कुछ वजूद भी है.
तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आज पुन्हा एकदा त्यांचे कट्टर राजकीय विरोधक असलेल्या शरद पवारांचं कौतुक केलंय. फडणवीसांनी शरद पवारांबाबत बाबत अनेक गोष्टी आवडतात असं सांगितलंय. तर संजय राऊतांनी यावरून फडणवीसांवर निशाणा साधला. कौतुकासाठी दिल्लीची परवानगी घेतली असेल असं राऊत यांनी म्हटलंय.
I admire many things और बहुत सी ऐसी चीज़ें कि जो नहीं करनी चाहिए उन्होंने, ऐसा भी मुझे लगता है. बट एक एक चीज़ जो शरद पवार जी में है वो उनकी कंसिस्टेंसी. देखिए, पॉलिटिक्स में वो एक ऐसा व्यक्ति है, चाहे हारे चाहे जीते, किसी भी सर्कमस्टांसेस में वो काम करते रहते. एट this age also वो जितना काम करते हैं मुझे नहीं लगता कि कोई कर सकता है. तो ये जो एक कंसिस्टेंसी उनमें है वो बहुत ज़बरदस्त है.
सन्माननीय शरद पवार यांच्यातल्या अथक परिश्रम आणि सातत्य त्याचं कौतुक केलं आहे आणि त्याच्याबद्दल कोणाला आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. नुसतं कौतुक करून चालणार नाही.
परिश्रम, सातत्य आणि संयम या गुणाची कास देवेंद्र फडणवीस किंवा त्यांच्या सहकाऱ्यांनी सुद्धा घेतली पाहिजे.
तर वळूया पुढील बातमीकडे. छत्रपती संभाजीनगरचा लाचखोर निवासी उपजिल्हाधिकारी विनोद किरोळकरच्या कार्यकाळात मंजूर झालेल्या सगळ्या फायलींची आता सखोल चौकशी होणार आहे. किरोळकरच्या काळातील अठ्ठ्याऐंशी प्रकरणं संशयाच्या भोवऱ्यात अडकल्यानं चौकशीसाठी जिल्हाधिकाऱ्यांनी समिती नेमलेली आहे. वर्ग दोनची जमीन वर्ग एक मध्ये रूपांतरित करण्यासाठी पाच लाखांची लाच स्वीकारल्याप्रकरणी निवासी उपजिल्हाधिकारी विनोद किरोळकर आणि महसूल सहाय्यक दिलीप त्रिभुवन यांना अटक करण्यात आली. किरोळकरच्या घरातून सदुसष्ट लाख पंचेचाळीस हजार तीनशे आठ रुपयांचा ऐवज हस्तगत करण्यात आलेला आहे.
महसूल विभागातून जे काही प्रकरणं मागील वर्षभरामध्ये झालेले आहेत त्याच्या संदर्भामध्ये पूर्ण प्रकरणाची तपासणी करण्याकरता ती सर्व प्रकरणं नियमानुरूप झालीत का, त्याच्यामध्ये शासनाचा काही महसूल बुडाला आहे का, काही अनियमितता झाली आहे का, हे सर्व तपासण्यासाठी एक उच्चस्तरीय समिती गठीत करण्यात आलेली आहे. ती समिती सर्व प्रकरणं तपासतील आणि त्यामध्ये जर काही अनियमितता झाली असेल तर त्याप्रमाणे पुढील कारवाई करण्यात येईल.
पावसानं राज्यभरामध्ये शेतीचं प्रचंड नुकसान केलेलं आहे. सातारा जिल्ह्यामध्ये फलटण तालुक्यात दोन एकर क्षेत्रातलं केळी पीक जे आहे ते पुरतं उद्ध्वस्त झालं. त्यात शेतकऱ्यांचं बारा लाखांपेक्षा अधिकचं नुकसान झालं आहे. जालन्यात राणी उचेगाव शिवारामध्ये कोबी शेतातच खराब झालेली असल्यामुळे लाख रुपयांचं नुकसान होत आहे. तर बीडच्या येळंब घाटात काकडी पिकाचं नुकसान झाल्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत आला आहे. तर धुळे जिल्ह्यात शेतात साठवून ठेवलेला मका आणि कांदा पूर्णतः भिजलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात भुईमुंग शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पाणी शेतात घुसल्यामुळे शेंगदाणा वाया गेला आहे. तर राज्यात गेल्या चार दिवसात पडलेल्या मुसळधार पावसाचा परिणाम भाजीपाल्यावर झालाय. एकीकडे शेतात भाज्या पाण्याखाली गेलेल्या आहेत तर दुसरीकडे एपीएमसी मध्ये आलेला शेतमालही भिजून खराब होतोय आणि त्यामुळे भाज्यांचे दर हे दुप्पट वाढलेत. किरकोळ मार्केटमध्ये शेवगा एकशे साठ रुपये किलोवर पोहोचलाय तर गवार, शिमला मिरची, फ्लावर शंभरीच्या वर गेलेले आहेत. पालेभाज्या ही जुडीला पन्नास रुपयांनी विकल्या जात आहेत. तर आपण बघतोय राज्यात पावसानं थैमान घातलेलं आहे. भाज्यांचे दर जे आहेत ते दुप्पट झालेले आहेत. भाजीपाला आपण बघतोय किती महागलाय. प्रति किलो शेवगा एकशे साठ रुपयांनी विकला जातोय. शिमला मिरची एकशे दहा रुपये प्रति किलो, फ्लावर एकशे तीस रुपये प्रति किलो, गवार एकशे वीस रुपये प्रति किलो, भेंडी नव्वद रुपये प्रति किलो, वांगी सत्तर रुपये प्रति किलो, काकडी साठ रुपये प्रति किलो, टोमॅटो साठ रुपये प्रति किलो, कोथिंबीर पन्नास रुपये प्रति जुडी, मेथी पन्नास रुपये प्रति जुडी, पालक पन्नास रुपये प्रति जुडीनं विकली जाते. तर लातूर जिल्ह्यामध्ये पावसानं कहर केलेला आहे. फळबागांसह भाजीपाला पिकांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पाऊस सुरू होण्यापूर्वी काढून ठेवलेला कांदा आणि काढणीला आलेलं टरबूजही पावसाच्या कचाट्यामध्ये सापडलाय. तर पावसामुळे सर्वाधिक फटका कांद्यासह भाजीपाला पीक आणि फळबागांना देखील बसलेला आहे.
झुंड झुंड दिसायला.
मान्सूनपूर्व पावसामुळे अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यात मोठं नुकसान झालेलं आहे. मान्सूनपूर्व पावसाने यावेळेस ज्वारी पिकाचा हातातोंडाशी आलेला घास शेतकऱ्यांच्या तोंडातून हिरावलेला आहे. पावसामुळे काळवंडलेल्या ज्वारीला अक्षरशः कोंब फुटले. तेल्हारा तालुक्याच्या हिंगणी गावातील एका तरुण शेतकऱ्यानं यावरून कृषी मंत्र्यांना खडेबोल सुनावले आहेत.
देवेंद्र फडणवीस साहेबांनी आदेश दिले आहे की बा लवकरात लवकर पंचनामे स्थानिक प्रशासनाने करावे. पण आपले आणि याच्यानंतर जाऊन राजकीय विषय जर म्हटला तर हे एवढं वाया गेलं तरी कोणाला चिंता नाही. आणि आदरणीय कोकाटे साहेब म्हणतात, जे कृषी मंत्री आहेत, दाखवा इकडं, की पीक कर्ज कशासाठी घेतलं जाते, तर पीक कर्ज याच्यासाठी घेतलं जाते साहेब की या सगळ्या वाया गेलेल्या पिकाच्या छताळावर पाय ठेवून पुन्हा हे वावर तयार करायचं आहे, त्यासाठी पीक कर्ज घेतलं जाते. कोणते लग्न समारंभ करण्यासाठी पीक कर्ज घेतलं जात नाही.
तर सोलापूर जिल्ह्यामध्ये सुरू असणाऱ्या मुसळधार पावसाचा बागायती शेतीलाही मोठा फटका बसला आहे. बार्शी तालुक्यातील सौदरे गावातील ड्रॅगन फ्रूट बागेचं पावसामुळे नुकसान झालं आहे. निसर्गाच्या लहरीपणामुळे ड्रॅगन फ्रूटचा दर्जा ढासळलेला आहे आणि त्यामुळे बळीराजा अडचणीत आलेला आहे.